अलिबाग तालुक्यातील मौजे जुई बापूजी येथील सदन नंबर 50 ड या सरकारी कांदळवनयुक्त जमिनीचा सातबारा बेकायदेशीररित्या JSW कंपनीच्या नावे करण्यात आला होता. हे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना देखील तात्कालीन तहसीलदारांनी 3 जून 2021 रोजी गुपचूप आदेश देत ही जमीन कंपनीच्या नावे केली होती. याला सामाजिक कार्यकर्ते संजय सावंत, द्वारकानाथ पाटील आणि वन विभागाने जोरदार आक्षेप घेतला. सततच्या पाठपुराव्यानंतर 14 फेब्रुवारी 2023 रोजी तात्कालीन प्रांत अधिकारी प्रशांत ढगे यांनी तहसीलदारांचा आदेश रद्द केला होता. मात्र प्रत्यक्ष सातबारा 2 वर्षानंतरही बदलला गेला नव्हता. शेवटी 3 जुलै 2025 रोजी फेरफार क्रमांक 963 अंतर्गत मंडळ अधिकारी पोयनाड यांनी सातबारा पुन्हा सरकारच्या नावे पुनर्स्थापित केला. ही कारवाई केवळ सरकारी जमिनीच्या बचावासाठीच नव्हे, तर पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीनेही महत्त्वाची मानली जात आहे. शासनाच्या स्पष्ट निर्देशांनुसार कांदळवनावर कोणताही निर्णय मुंबई उच्च न्यायालयाच्या परवानगीशिवाय घेता येत नाही. त्यामुळे हा सातबारा फेरबदल म्हणजे प्रशासनाच्या चुकीच्या निर्णयांविरोधातील मोठे यश मानले जात आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.